हाय सगळ्यांना, कसे आहात सगळे?
हा, कॉपी करायची नाही.
हं. नाही, सगळ्यांच्याच.
कुठून अश्विने, कुठून?
हं.
अव घरून.
हो.
ती पण काय, ती पण काय, गोदडी.
काय? का?
कम्फर्टची पुढे कुठे?
का माझ्याकडे.
काय उचलून आपटाव म्हणून नियम नाही. कचा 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 तुडवायची फक्त. काय करायची?
हम्म. कचा कचा.
तुडवायची फक्त. चल शिव्या, तुझी पारी.
हम्म.
असं दावाय लागत.
हो.
कसं?
असं.
असं दावाय लागत. नाच बसंती, बसंती नाच नाच. आणखी आणखी जोरानी नाचायचं.
टाकले का त्याच्यात?
बसंती नाच. चल आता मोठ्या बसंतीचा नंबर.
ह्याच्यावर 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 आता.
ह्याच्यावर.
हा, ह्याच्यावर नाचायचं. टाक टाक निर्मा.
हं.
चल. गम्याला मोडलं तरी चालल, गम्याला मोडलं तरी
इधर.
चालेल.
चालल, पण नाचायचं सोडायचं नाही. टाक आणखी अजून, अय अजून.
हा, टाकते किती.
पहिला टाकलाय की.
क्वालिटी आहे पण तुझी क्वांटिटी नाही अजून. हा,
तुम्हाला रिन आणा म्हणलं, तुम्ही हे आणला.
आणला ग्रीन.
रिन पण आणलाय.
मग रिनच टाकायचं ना.
आपल्याकडं क्वालिटी
चांगली.
आणि क्वांटिटीचा ढिगारा आहे.
तर हे चांगलं आहे की.
ही चांगला आहे होय.
Surf X.
हो.
बर, असं दावाय लागत.
हो.
हा, आणि असं नाचाय लागत.
पडल्या मग दवाखान्यात जायला लागतं.
<laughs>
सचिव त्यातलंच नाच आता.
काय नाही मित्रांनो, ती आता मस्करी झाली, पण गोदडी उचलायला हात वर जात नाही लय.
हं. हो, आम्ही पिऊनच.
मग ह्यांना काय म्हणलं, गम्याला मोडच तर नाचू, पण चल घे.
हो.
हा,
शिवे.
राहून दे, चल
पायाने सकाळमुळे निघतोय 10-15 केल्या.
अश्विनी नाच.
ती पिळावं लागली, ती टाकले कम्फर्ट मध्ये.
कम्फर्ट टाकले का? नाचले का त्याच्यात?
बघू.
नाचले का कम्फर्ट मध्ये?
नाही.
हा हा,
नाचायचं. हं. <laughs>
असं दावायला लागतं. कसं?
हो, असं जावं.
असं दावायला लागतं असं. हा, गुडघं फुटल्यात, पाय फुटल्यात म्हणून जमत नाही.
हां.
हा, शेवटी बायकोचा आदेश आहे, काय होत नाही.
हं.
काय झालं तर ऍडमिट करीन.
<chuckles>
असं म्हणले तुम्ही काय पण उगाच.
हा, तिथं बघा दोन रगा टाकल्यात, तिसरी आणि चौथी चालू या.
हां. हो.
हा, तिथं दोन आहेत, तिसरी आणि चौथी चालू या.
हां.
आणि वेटिंगला 1 2 3 4 5 6 आहेत. हा, नात करते काय?
हो.
अय,
<unintelligible>
नात करते काय? दावाय लागतं, दावाय. हा, असं दावाय लागतं. कसं?
असंच दाखवायला.
हा,
ह्याच्यावर
बस झालं.
हं.
हा,
जमलं होय.
चला तर काय नाही मित्रांनो, चेष्टा मस्करी बाद झाली.
हो.
तर असं केल्याशिवाय पण गोदड्या धुवून होणार नाही.
ह्याच्यावर लाव.
तर म्हणून सकाळ सकाळ कार्यक्रम ठेवलाय.
हं.
चहा पिलू की चालू केलंय ते आतापर्यंत एवढं झालं इकडून एक.
हं. हं.
तर बाय सगळ्यांना. हाय आपली दोन पिलं आहेत.
हं.
दोन पिलं असल्यावर आम्हाला काही टेन्शनची बाब नाही, काम करू लागतात. अश्विनी तोडवायचं आपटाव म्हणून नियम नाही, जेवढी तू तुडवशील ना तेवढा मळ निघणार.
हो.
हा हा, माणसाचं अंग मोकळं होतं तर गोदडीची काय चीज आहे, आहे का नाही?
काय तर बाय सगळ्यांना.
हं.
तर असू द्या त्या गोष्टीवर. बघा घाम घाम झाला मित्रांनो माझा, घाम घाम. हा,
<laughs>
ते भिजतंय की.
बाय सगळ्यांना.
बाय सगळ्यांना. आता मित्रांनो म्हणताना करतोय का बायकोच्या साड्या? हा
माझ्या नाही तर साड्या.
माझ्या मम्मीच्याच इथं.
हा, आपल्याकडे कसं असतं, मी पहिल्यापासून सांगितलंय क्वालिटी आणि क्वांटिटी.
ते लोणच्याच्या साड्या आहेत त्या सगळ्या.
हिला लय साड्यांचा त्रास होता. दोन गोळ्या खाल्ल्यात पेन किलरच्या. किती?
दोन.
दोन. टेन्शन घ्यायचं नाही म्हणलं,
मम्मी.
तिकडं.
अरे
निघला मग.
हं.
हा, मग कसं आहे नियोजन सांगा.
निघला.
ते तुडू घे.
हा, हिला म्हणलं टेन्शन लेणे का नाही, आहे का नाही? टेन्शन देणे का और कपडे धोने का टेन्शन तो बिलकुल नहीं लेने का, कारण की
हं.
शिवे,
हा
<laughs>
तुमचे सगळे कपडे आणले तर एक ड्रेस ठेवलाय तुम्हाला फक्त.
मम्मी पप्पाचे सगळी कपडे गोळा करून टाकले ते त्याच्यात.
हे पप्पाचीच राहिलेली.
हम्म.
मम्मीचा शूटर हो कसं मारायचं माहिती हो? बक्की बक्की.
<laughs> गप्प बस.
काय बी म्हणा पण बघ.
<chuckles> हो.
हा, ही कसं आहे, ज्या गोष्टीचं टेन्शन घ्यायला नाही पाहिजे बाया त्याच गोष्टीचं टेन्शन घेतात.
थोडं अगं अगं देवा, चिवे तू घरात पाणी लावते बरं
हा, पण ही गोष्ट माझ्यासाठी
हम्म.
का नाच आता.
बाया हात का काम आहे मित्रांनो. हे काय झालं, लोणच्याच्या लय साड्याचं हे म्हणले मी कवा धुयची.
हम्म.
जाऊ दे ती फरशी धुयची.
निरमाचा पुडा पावशेर निरमा एकदाच वाटलाय आणि त्याच्या चिवीला नाचावली, बसंतीला नाचावली, हा, अशी नाचावली की
हम्म. हम्म.
नाच बसंती.
हा पुन्हा बघा हे असं घ्यायचं, असं निर्म्यात बुडवायचं.
बया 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 बया. बस की आता.
तुम्ही काय धुताय? हा
हो.
म्हणून आम्ही तुमची वाट बघतो. आम्हाला तुम्ही असल्यावर कामाचा कंटाळाच वाटत नाही.
हो, झालं लगेच काय सगळा रगा वगैरे बेडसेट धुवून झालं.
बाकीच्या मित्रांनो किती साड्या असू द्या, आता पोरांचे कपडे असू द्या, नाही तर तिकडे काय असू द्या, खेळायला
हम्म. <laughs>
काय मस्ती तुमची. बस झालं, बस झालं.
वॉटर भर.
आणू भास्कर काय बसले दहावी.
हम्म.
कसं आहे, कसं आहे अरे कसं आहे बाबाचं काय?
बाय बाय सगळ्यांना.
थांबा ए, थांबा, तुम्हाला माझे कपडे धुण्याला लावायचे मला.
तर कशी धुयच्या येते कपडे.
आज काय कपडे राहत नाहीत,
हम्म. सगळं क्लिअर होतंय आज.
तुला बी धुवू का?
दोन गोळ्या खाऊन काम चाललंय मित्रांनो, दोन.
<laughs> हा.
पाणी तुम्हाला
हम्म.
थांब थांब, पाणी आताच नाही, ह्याच्यात निरमा टाकून पुन्हा एकदा खंगून चिवीला नाचून बसून निघल्या पाहिजे एकदम टकाटक खटाखट मध्ये.
हम्म.
आणि अश्विनीला काय म्हणलं, तुझ्या नव्या साड्या आहेत नुसत्या अशा बुसकायच्या माझ्याकडे दी,
नव्या नाही धुवायची मी, वापरायचेच कपडे फक्त.
दोन दोन रट्ट्यातच, एका एका रट्ट्यातच एक एक साडी नीट करतो.
ती साडी काहीच राहायची नाही, बिघडून फाटायची सगळी साडी.
कपाटातल्या नाही काढणार मी, फक्त वापरायचे जे आपले जेवढे कपडे आहेत तेवढे.
हम्म. काय नाही. हो.
पाणी
थांब गं. कसं वाटतंय माझं धुणं धुलेलं तुम्ही नक्की सांगा. आणि बाय थांबा थोडे वेळ, तुम्हाला लावतो.
लयच अवघड आहे या माणसाचं.
हा.
हा.